कोपरीकर गोविंदा पथक, आपल्याला विनंती आहे, जे गोविंदा पथक थर लावतायत त्यांच्या शेजारी, त्यांच्या सभोवताली आपण कडा करून उभं राहायचं आहे. आपण बाकीच्या गोविंदा पथकांकडून सुद्धा अपेक्षा करतो की आपल्याकडून सहकार्य मिळावं.
चिखलादेवी गोविंदा पथकाने त्यांना जरा थोडा सपोर्ट करावं.
हा, येस. यानंतर चिखलादेवी गोविंदा पथक, आपण आपलं नियोजन करूनच या ठिकाणी आपले थर लावाल अशी अपेक्षा करतो. सुंदर, लयबद्ध, शिस्तबद्ध असे हे थर एकता गोविंदा पथक यांच्याकडून 7 थरांची सुंदर अशी सलामी. आरामात, आरामात, आरामात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व श्री नितीनदादा पाटील यांचं निष्ठेची सराव दहीहंडीमध्ये हार्दिक स्वागत.